दिवसभर कडक ऊन आणि सायंकाळच्या सुमारास अचानक काळे ढग दाटून आले आणि तुफान मुसळधार पावसाला सुरुवात झाली. तासभर तुफान पाऊस कोसळला. या पावसामुळं अनेक ठिकाणी 4 फुटापेक्षा जास्त पाणी रस्त्यावरून वाहू लागलं. रस्त्यावर वाहणाऱ्या पाण्याचा वेग प्रचंड होता. या पाण्यात एक व्यक्ती आपल्या दुचाकीसह वाहून जाता जाता वाचला. पुणे शहरातील धानोरी परिसरात काल तुफान अवकाळी पाऊस झाल्याचं पाहायला मिळालं. हवामान विभागाच्या माहितीनुसार तासाभरात तब्बल 114 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. या तुफान पावसामुळे रस्त्यांना पूर आलं. अनेक ठिकाणी घरामध्ये गुडघाभर पाणी घुसल्याचं चित्र होतं. या दरम्यान रस्त्यावरून तब्बल 4 फुटापर्यंत पाणी वाहताना दिसून आलं. या पाण्यात एक व्यक्ती दुचाकीसह वाहून जाता जाता वाचला. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हवामान विभागानं काल रात्री राज्यात ठिकठिकाणी मान्सूनपूर्व पाऊस होईल असा अंदाज वर्तवला होता. हवामान विभागाचा अंदाज खरा ठरला. यात सोलापूर, पुणे, सातारा, कोल्हापूर परिसरात मान्सूनपूर्व पाऊस झाला. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा.